शहर गुन्हे शाखेने दमदार कामगिरी करत चोरीच्या 15 मोटरसायकली जप्त केल्या आहेत.
15 जुलै रोजी शहर गुन्हे शाखेकडून विविध ठिकाणच्या 15 मोटरसायकली चोरी करणाऱ्या कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे नावाच्या वय वर्षे 25, राहणार मुक्काम पोस्ट मंगळूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी आहे की डोंगरे हा मोटारसायकल घेऊन शेळगी रोड सोलापूर या ठिकाणी उभा असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांच्या तपास पथकाने डोंगरे याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याने आपले नाव, पत्ता व त्याच्या ताब्यातील मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता सोलापूर शहर, लातूर, पुणे, इंदापूर, भिगवण, रत्नागिरी, बिदर येथून एकूण 12 मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील क्राईम ब्रांचकडून API Shankar Dhaygude आणि त्यांच्या तपास पथकाने आरोपी कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे आणि शुभम भागवत सावंत यांना ताब्यात घेऊन चोरीचे एकूण 15 मोटरसायकली जप्त करून एकूण 7,70,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे आरोपी जे आहेत त्यांच्याकडून अधिक चौकशी चालू आहे आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या मोटरसायकली ज्या जप्त केलेल्या आहेत त्या संदर्भाने ज्या ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्या पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्याकडून आपण त्या आयोंना कळवून त्यांच्याकडून आरोपी ट्रान्सफर करून पुढचा तपास अजून करत आहोत. शेतकऱ्यांनाही आमचं हेच आवाहन आहे की कोणी असं तुम्हाला सांगत असेल की कमी किमतीत आम्ही गाड्या देतो, तर अशा प्रलोभनाला न बळी पडता आपण प्रॉपर कागदपत्र घेऊन किंवा प्रॉपर दुकानात जाऊनच बाईक्स खरेदी कराव्यात. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी लावून जी आपण वाहन तपासणी करतो त्याच्यामध्येही आपल्याला चोरीचं वाहन मिळालेलं आहे.
त्यावर अधिक तपास केला असता पोलिसांनी त्याने चोरी केलेल्या एकूण 15 मोटरसायकली असल्याचे सांगितले. या चोरलेल्या मोटरसायकलमध्ये Shine, Hero Splendor, Bajaj Boxer, HF Deluxe Unicorn अशा गाड्यांचा समावेश आहे.